राजवाड्यावर येताच बाबांनी मला तयार राहायला सांगितलं. युद्धशाळेत जायचं होतं म्हणून मी लागलीच तयार झालो. शोण तर जाण्यासाठी तयार होऊन केव्हापासून माझी वाट पाहत होता. आईनं दिलेली पेटी मी एका कोनाड्यात जपून ठेवली होती. तिच्यावर प्राजक्ताची चार फुलं वाहिली. तिला वंदन करून मी पुटपुटलो, आई, मला आशीर्वाद दे. तुझा वसू जीवनाच्या मार्गावरचं महत्त्वाचं वळण आज घेतो आहे. त्याचा युद्धशालेत जाण्याचा हा पहिला दिवस आहे. बाबांनी बाहेरूनच हाक मारली, कर्ण, शोण, लवकर चला. मी गवाक्षातून बाहेर डोकावून बघितलं. सूर्यदेव पूर्व क्षितिजावरचा सगळा प्रदेश उजळत हसत उभे होते. त्यांचं प्रतिबिंब गंगेच्या पाण्यात पडल्यामुळे त्यांची दोन रूपं दूरवर स्पष्ट दिसत होती. एक आकाशातील सूर्यदेव आणि एक पृथ्वीवरील सूर्यदेव. मी शोणाचा हात हातात धरला आणि दालनाच्या बाहेर पडलो. आम्ही तिघं युद्धशालेत आलो. कालच्यापेक्षा आज तर तिथं पुष्कळच युवक जमले होते. सगळेजण त्यामधल्या चौथऱ्याभोवती शांतपणे बसले होते. सर्वांचा मिळून एक शांत आणि गंभीर आवाज येत होता. बहुतेक सकाळची प्रार्थना चालली होती. ओम ईशावास्यम इदं सर्वम. प्रार्थना बराच वेळ चालली होती. मी बाबांना परत जायला सांगितलं. नीट वाग असं सांगून ते परत गेले. मी त्या भव्य आखाड्यावर दृष्टी फिरवली. ते संपूर्ण पटांगण शांत होतं. पण आता क्षणातच ते वळीव पावसापूर्वी गर्जणाऱ्या आकाशासारखं अंगात आल्याप्रमाणे कुंदणार होतं. निरनिराळ्या शस्त्रांचे आवाज एकमेकांत मिसळून त्यांचा एक वेगळाच आवाज होणार होता. सगळ्या युवकांच्या प्रोत्साहनाच्या आरोळ्यांनी तर त्यात आणखीनच भर पडणार होती. प्रार्थना संपली. मध्ये बसलेले गुरुदेव द्रोण शांतपणे उठून उभे राहिले. त्यांनी आपले दोन्ही हात उंचावून आपल्या सर्व शिष्यांना आशीर्वाद दिला. मी शोणाला घेऊन पुढं झालो. मी नि त्यानं गुरुदेवांना वाकून वंदन केलं. माझी अपेक्षा होती की आपला हात उंचावून ते आम्हालाही आशीर्वाद देतील. पण तेवढ्यात त्यांच्या पुढं आलेल्या अर्जुनाच्या खांद्यावर हात टाकून त्याच्याशी काहीतरी बोलत ते तेथून निघून गेले. आमच्याकडं साधं बघण्याइतकाही गुरुदेवांना वेळ मिळाला नाही.
तो माझा त्या युद्धशालेतील पहिलाच दिवस होता. गुरुच्या आशीर्वादाशिवाय विद्या सफल होत नाही असं मला कुणीतरी सांगितलं होतं. त्याप्रमाणे कौरवांच्या त्या महान गुरूंचा आशीर्वाद घ्यावा म्हणून मी त्यांना वंदन केलं. पण हा राजकुमार अर्जुन त्याच वेळी कुठून मध्ये कडमडला? त्याला काय दुसरी वेळ नव्हती इथं यायला? की गुरुदेव हे त्याचे एकट्याचेच होते? की गुरुदेव काल म्हणाले त्याप्रमाणे त्यांचा आशीर्वादही केवळ क्षत्रियांसाठीच होता? असला तर माझ्यासारख्या सूतपुत्राला तो कसा मिळणार? आणि मिळाला तरी त्यामुळं काय मी थोडाच क्षत्रिय होणार? आणि करायचं आहे तरी काय मला क्षत्रिय होऊन? केवळ या गुरूंचा आशीर्वाद मिळविण्यासाठी मी क्षत्रिय होण्याचं का पत्करू? नाही मिळाला आशीर्वाद तरी चालेल, पण मी सूतपुत्रच राहीन. अधिरथ बाबा नि राधामाता यांचा सूतपुत्र कर्णच राहीन. या गुरूंचा आशीर्वाद क्षत्रियांसाठी आहे, या गुरूंचं ज्ञान क्षत्रियांसाठी आहे, हे गुरुच क्षत्रियांसाठी आहेत. आपणाला ते कसे मिळणार? मग आजच्या या पहिल्या दिवशी कुणाला गुरु करायचं? कुणाच्या आशीर्वादानं विद्या मिळवण्यासाठी पुढं सरसावयाचं? या जगात या सूतपुत्राचा गुरु होण्यासाठी कोण तयार होणार? कोणीच नाही. का आला अर्जुन नेमका याच वेळी? काय एवढं मानतात त्याला हे गुरुदेव द्रोण? ते दोघं गुरु शिष्य आहेत. माझं मन खिन्न झालं. खाली मान घालून मी विचार करू लागलो. मी राजकुलात जन्माला आलो नाही हा काय माझा दोष आहे? जन्म हा जन्माला येणाऱ्याच्या इच्छेप्रमाणे कधीतरी मिळाला आहे काय? कुणी निर्माण केली ही जन्मासंबंधीची उच्च नीचता? माणूस कशामुळे श्रेष्ठ ठरतो? त्याच्या अंगच्या श्रेष्ठ गुणांवरूनच ना? पण माझं म्हणणं इथं कोण मानणार? आपला आजचा हा दिवस असाच फुकट जाणार की काय? मला तर केव्हापासून धनुष्याच्या बाणाच्या निरनिराळ्या फेकी अचूक करीन असं झालं आहे. छे, काही काही दिवस माणसाची परीक्षा पाहण्यासाठीच येत असावेत. काय करावं, काय करावं? निराश मनानं मी त्या दगडी चौथऱ्याभोवती भ्रमिष्टासारखा फिरू लागलो.
क्षणात वाटे, जिथं गुरुदेव द्रोण आहेत तिथं असंच धावत जावं नि त्यांना सरळ सरळ विचारावं. शिष्यांची मनं जाणतो तो गुरु असतो. पण मग एक शिष्य आपल्या आशीर्वादासाठी पाण्याबाहेरच्या माशासारखा तडफडतो आहे हे आपणाला अजूनही कसं कळत नाही? त्या अर्जुनालाच एवढं महत्त्व का देता तुम्ही? काय आहे विशेष त्याच्यामध्ये? माझ्याकडं पहा. माझ्या कानात चमकणारी कुंडलं आहेत. माझं हे कर्दळीसारखं पिवळं धमक कातडं अभेद्य आहे. दुसऱ्याच क्षणी बाबांचे ते उद्गार आठवले. नीट वाग. कसं वागू नीट? की गुरुदेव द्रोणांनी माझ्याकडं डुंकूनही पाहिलं नाही असं रडगाणं सांगत तुमच्याकडं परत येऊ? काय करू, काय करू? मी नेहमीप्रमाणे पूर्वेकडच्या दिशेला आकाशात पाहिलं. रसरशीत लाल तापलेल्या लोखंडी गोळ्यासारखे सूर्यदेव आकाशाचं निळं छत जाळून काढीत होते. माझं नैराश्य क्षणात कुठल्या कुठं दूर पळालं. बस, या महासामर्थ्यशाली तेजाशिवाय आणखीन योग्य असा गुरु या त्रिभुवनात दुसरा कोणता असणार? दुसऱ्या कुणाच्या आशीर्वादाची कशाला भीक मागायची गरज आहे? आजपासून आपले खरे गुरु हेच. आजपासून तुमची पूजा, आजपासून तुमची आज्ञा. झटकन मी त्या दगडी चौथऱ्यावर चढलो. तिथं फुलांनी सजवलेलं धनुष्य होतं, ते मी हातात घेतलं नि शक्य असेल तेवढा हात उंचावून मी म्हणालो, जगातला सगळा अंधकार उजळणाऱ्या सूर्यदेवा, मी आजपासून तुझा शिष्य आहे. मला आशीर्वाद दे, मला मार्ग दाखव. ते धनुष्य मस्तकाला लावून मी वाकून त्या तेजाला वंदन केलं. शोण केव्हाच माझ्या मागं येऊन उभा राहिला होता. त्यालाही मी सांगितलं, शोणा, सूर्यदेवांना वंदन कर, त्यांचा आशीर्वाद माग. त्यानंही नम्रपणे हात जोडले. थोड्या वेळानं मी हातातील धनुष्य खाली ठेवलं. आम्ही चौथऱ्याच्या पायदंड्या उतरू लागलो. माझं मन आता शांत झालं होतं. समोरून गुरुवर्य द्रोण नि राजकुमार अर्जुन चौथऱ्याकडं येत होते. अर्जुन माझ्याकडं पाहून हसला. मला हसावंसं वाटलं नाही. त्याच्या त्या हसण्यात काहीतरी खोच असावी असं मला वाटलं.
पितामह भीष्मांची आठवण झाली. या अर्जुनाचे ते पितामह होते. पण दोघांत कुठंच साम्य नव्हतं. किती भिन्नता होती दोघांच्या स्वभावात नि वागणुकीत. जाता जाता विचारायचं म्हणून अर्जुनानं मला विचारलं, हा कोण? माझा धाकटा भाऊ, मी अभिमानानं म्हणालो. हाही येणार आहे का या शाळेत? गुरुवर्य द्रोणांनी विचारलं. होय, मी उत्तर दिलं. जा, पलीकडं कृप आहेत, त्यांच्या पथकात दाखल व्हा. मी काहीच बोललो नाही. त्यांना वंदन करावं असंही मला वाटलं नाही. जाता जाता मी अर्जुनाकडं वळून पाहिलं. तो माझ्या कानांतील कुंडलांकडं मात्र आश्चर्यानं एकटक पाहत होता. कृपाचार्यांच्या पथकात आलो. कृपाचार्य द्रोणांचे मेहुणे होते. त्यांच्या हाताखाली अनेक युवक धनुर्विद्येचं शिक्षण घेत होते. मला क्षणभर वाटलं, हे ढीगभर राजपुत्र कशाला जिथं तिथं मिरवतात? एकात तरी त्या दुर्योधनाची ऐट आहे काय? एकाची तरी चाल त्याच्यासारखी ऐटदार आहे काय? एकाची तरी दृष्टी त्याच्यासारखी भेदक आहे काय? इतक्यात युवराज दुर्योधनच समोरून येताना मला दिसला. त्याच्याजवळ जावं म्हणजे तो निश्चितच आपली विचारपूस करील या कल्पनेनं मी त्याच्या दिशेनं चालू लागलो. त्याच्याजवळ गेलोही, पण तो युवराज दुर्योधन नव्हता. त्याच्यात नि दुर्योधनात किती विलक्षण साम्य होतं. राजहंसाची दोन पिलं जशी एकापासून दुसरं अशी ओळखता येत नाहीत, तसेच ते दोघेही होते. कोण असावा हा? मी विचार करू लागलो. त्याच्या अंगावरच्या वस्त्रांमुळं तर तो एक राजकुमार असणार हे नक्कीच होतं. पण हा कुणापैकी राजकुमार होता? कौरवांपैकी की पांडवांपैकी? दुर्योधनात नि याच्यात साम्य आहे त्या अर्थी हा कौरवांपैकीच असणार. पण हा कौरवांपैकी कोण? इतक्यात कृपाचार्यांनी त्याला हाक मारली, दुःशासन! तोही लगबगीनं त्यांच्याकडं निघून गेला. म्हणजे तो दुःशासन होता तर. बस, दुर्योधनात नि त्याच्यात किती साम्य होतं. एकाला लपवावा आणि दुसऱ्याला काढावा. युवराज दुर्योधन नि राजपुत्र दुःशासन. दोघांच्याही चालीत एकच ऐट, दोघांच्याही दृष्टीत एकच भेदकता. दुःशासन म्हणजे दुर्योधनाची पडछाया तर नाही ना?